बार्शीटाकळीतील गुलाब नबी आझाद शाळेतील प्राध्यापकावर झालेल्या मारहाणी प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. मात्र न्यायालयात ठोस पुरावे नसल्याने आरोपींना निर्दोष घोषित करण्यात आले. मात्र या प्रकरणात विद्यार्थ्यांचं भवितव्य मात्र धुळीस मिळाले आहे. बार्शीटाकळीतील गुलाब नबी आझाद महाविद्यालयात घडलेल्या वादग्रस्त घटनेनंतर प्राध्यापक सिद्धार्थ वाघमारे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी मोहम्मद सोहेल आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर अॅट्रॉसिटीसह गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल केला होता. वर्गात गाणी वाजवल्याच्या कारणावरून झालेला किरकोळ वाद पुढे थेट मारहाणीपर्यंत गेला. मात्र तपासांती न्यायालयात ठोस पुरावे सादर न झाल्याने न्यायाधीशांनी आरोपींना निर्दोष ठरवून मुक्त केले. या प्रकरणात एक वेगळीच बाजूही समोर आली आहे. आरोपींच्या वडिलांनी यापूर्वी प्राध्यापकाने 15,000ची लाच मागितल्याचा आरोप केला होता. मात्र त्या तक्रारीवर कुठलीही कारवाई न करता पोलिसांनी उलट प्राध्यापकाच्या तक्रारीवरून लगेच गुन्हा दाखल केला. या संपूर्ण संघर्षाचा सर्वात मोठा फटका बसला तो विद्यार्थ्याला, मोहम्मद सोहेलला. प्रकरण नोंदवल्याच्या दुसऱ्याच दिवशी महाविद्यालयाने त्याला TC दिली आणि पुढील शिक्षणाचं दार कायमचं बंद झालं व 8 वर्षे वाया गेली. या सुनावणी दरम्यान दोन्ही पक्षांचे युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने आरोपीला सोडून देण्याचे आदेश दिले. वकील नजीब शेख, ॲडव्होकेट हरीश शेंद्रे, ॲडव्होकेट शिबा मलिक, ॲडव्होकेट सोहराबुद्दीन यांनी युक्तिवाद केला. न्यायालयाने आरोपीला निर्दोष ठरवले तरी त्या निष्पाप विद्यार्थ्याच्या भवितव्याचं नुकसान कुणी भरून काढायचं या प्रश्नाचे उत्तर मात्र अनुत्तरीय आहे, असे वक्तव्य वकील नजीब शेख यांनी AkolaNewsNetworkसोबत बोलताना व्यक्त केले.
9/8/2017 को Barshitakli के नौजवान मोहम्मद सोहेल BSc second year में एडमिशन दाखिला लेने के लिए GNA college Barshitakli अपने वालिद के साथ पहुंचे थे. वहां पे जो एडमिशन प्रोसेस में प्राध्यापक साहब थे, उन्होंने मोहम्मद सोहेल से BSc second year में एडमिशन के लिए 15,000 रुपये मांगे. सोहेल ने और उसके वालिद ने वो पैसे नहीं दिए. उन्होंने कहा कि लीगल फीस हम देते हैं, इलीगल पैसा हम नहीं देंगे, जिसके बाद एडमिशन देने से इनकार कर दिया गया. सोहेल ने और उसके वालिद ने तुरंत इस बात की, इस भ्रष्टाचार की शिकायत पुलिस स्टेशन Barshitakli में दर्ज करवा दी. पुलिस ने उनकी रिपोर्ट पे कार्रवाई तो नहीं की, लेकिन जब प्राध्यापक और दीगर लोग खुद को बचाने के लिए पुलिस स्टेशन पहुंचे तो उनकी रिपोर्ट पे सोहेल और दीगर 3 मुस्लिम नौजवानों के खिलाफ विभिन्न धाराओं के तहत जो है FIR दर्ज कर दी गई.